नमस्कार. अश्विन प्रियाला म्हणतो, आताच्या आता चालती पड, मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. अगे एवढ्या खालच्या थराला कशी काय उतरलीस, असं कसं काय वागू शकतेस तू, आत्ताच्या आता इथून जा. तेव्हा मात्र मोठ्याने प्रिया बोलते, अश्विन काय करतोयस तू? अश्विन अरे तू मला हॉस्पिटलच्या बाहेर काढतोयस. अश्विन अरे जरा विचार कर. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, निघ इथून. आणि अश्विन धक्के मारत प्रियाला बाहेर काढतो. तर इकडे अर्जुन खूपच रडत असतो. त्यावेळेला सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर तुम्ही का रडताय, शांत व्हा, मला काहीही झालेलं नाही अर्जुन सर, तुमच्या समोर धडधाकट उभी आहे मी, तरीसुद्धा तुम्ही असा विचार का करताय अर्जुन सर? मी सांगितलं ना तुम्हाला काळजी करायची गरज नाही म्हणून. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे आता या सर्व गोष्टी पुरे करा, कारण कितीही झालं तरीसुद्धा मलाच कळत नाही की ती तन्वी तुमच्यावरती असं कसं काय हल्ला करू शकते. तेव्हा लगेच सायली म्हणते, पुरे झालं ना अर्जुन सर, नका ना तो विषय वाढवू. त्यावेळेला रविराज सर म्हणतात, सायली तुला हा विषय खूपच छोटा वाटत असेल पण मला नाही. अगं तन्वीची ही वागणूक खूपच चुकीची आहे. खरं तर तन्वीसारख्या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे. जोपर्यंत तन्वीसारख्या मुलीला धडा शिकवत नाही तोपर्यंत तन्वी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला प्रतिमा आत्या बोलते, का तन्वी, का तू असं वागतेस? अगं एवढं सोन्यासारखं सासर मिळालंय, प्रेम करणारा नवरा मिळालाय, तरीसुद्धा असं वागताना काहीच कसं वाटत नाही. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे तन्वी. तू असं वागून काय सिद्ध करतेस मलाच कळत नाही. मला तर तुझ्या या वागणुकीचा त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला तुझी ही वागणूकच पटत नाही. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आई पुरे, काही झालं तरी तुझं आपलं माझ्यावरतीच धावून येणार. खरं सांगायचं तर किती वेळा तुला सांगायचं आई, तुझं हे वागणं बंद कर, बंद कर, पण तू मात्र ऐकतच नाहीस. खरंच आई मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतिमा बोलते, तुझं काय चाललंय तुझं तुला तरी समजतंय का? अगं तुझ्या वागण्याचा त्रास उलट आम्हाला होतोय. खरं सांगायचं तर तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. मुळात तू अशी का वागतेस तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र प्रतिमावरती प्रिया धावून जाते. त्यावेळेला रविराज कसलाही विचार न करता प्रियाच्या सटासट कानाखाली हाणत प्रियाला खाली ढकलतात. त्यावेळेला प्रिया चांगलीच तोंडघशी आपटलेली असते.
प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कुणीही माझ्या वाटेला जाऊ नका. आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी दिवसा तारे दाखवेन. तेव्हा रविराज सटासट थोबाड फोडत प्रियाला म्हणतात, लायकीत राहायचा, आईवरती धावून जाण्याची हिंमत करायची नाही, नाहीतर तुझी अवस्था काही अशी करेन ना की तुलाच कळणार नाही. आता तर तोंडावर आपटलेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा प्रिया बोलते, बाबा प्लीज जरा तरी विचार करा. बाबा खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय मला, आणि बाबा तुमचं हे वागणंच पटत नाहीये मला. प्लीज बाबा हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज बोलतात, पुरे आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाचाही आता विचार करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाचाही विचार करायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, बघितलास, सगळीच नाती आता विसरलीस आणि खरं सांगायचं तर सगळ्या नात्यांना मुकलीस सुद्धा. कारण काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्याच आहेत, नाहीतर सगळं काही चुकीचंच होऊन बसेल. त्यावेळेला मात्र रविराज बोलतात, जाऊ देत रे अर्जुन, कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही आणि या मुलीशी तर बोलायची इच्छाच नाही. ही मुलगी ज्या पद्धतीने वागते ती पद्धतच चुकीची आहे आणि मला तरी या गोष्टीचा त्रास होतोय. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, बोल तन्वी बोल, मुळात तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आज तू तुझ्या आईचा अपमान केलास, उद्या तू आमचा कोणाचा करायचीस. खरं सांगायचं तर तू कशी वागू शकतेस तन्वी, मला कळून चुकलंय. त्यावेळेला सायली म्हणते, जाऊ देत ना रविराज सर, कशाला या गोष्टीचा विचार करताय, आणि तसंही कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका रविराज सर, काही एक उपयोग होणार नाही. रविराज सर मला कळून चुकलंय, तुम्ही कितीही विचार केला तरीसुद्धा ज्यांना जसं वागायचं आहे तसंच वागणार, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत राहा. तेव्हा रविराज सर म्हणतात, असं कसं शांत राहू मी, बोल ना, असा कसा शांत राहू, मला तर काही गोष्टी कळतच नाहीत.
हे सगळं मुद्दामून चालू आहे का मलाच समजत नाही. मला तर आता या गोष्टीचा खूप राग आलाय, पण काय करावं तेच कळत नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी क्लिअर कराव्याच लागतील. तेवढ्यात लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, आम्ही अजून शांत आहोत कारण फक्त आणि फक्त तू रविराज काकाची मुलगी आहेस म्हणून, नाहीतर तुला कधीच पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आणि निघायचं इथून. मुळात तू आम्हाला या घरातच नको आहेस आणि तू जर का या घरात राहायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा काय करेन ना ते तुला तुझं कळणारच नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला कसलाच विचार करायचा नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळं काही संपवायचं मात्र नक्की आहे आणि ते केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा रविराज खूपच घाबरतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज प्रियाला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.